आणि कुठल्या फुलाला मोगऱ्याचं फुल म्हणतात ते देव जाणे.
मोगऱ्याचीच ही प्रजाती आहे, त्यांचेच भाऊबंद इकडे आले होते.
अच्छा,
रानटे तो
नक्की नक्की ये कमजोर दिल वालों का काम नहीं है. हाँ, आहे की नाही? ज्याला उंचीचा फोबिया आहे त्यांनी अशा ठिकाणी येऊ नये. काय होतं,
एवढा शंभर किलोचा माणूस कसं काय?
एवढे शंभर किलोचा माणूस एवढं वरती आलं मी.
आश्चर्य वाटलं ना? हा, म्हणजे हे हे आता काय वाटतंय?
छान.
नाही, भरपूर रिस्की आहे रे.
काय संबंध इथं?
ए, हा दगड फिट आहे ना इथं.
थांबा, उठून फोटो बिटो काढा आणि दोघं जण जाऊ
आणि कमीत कमी मी म्हणतो किती आपला रोप रे हा? हा रोप किती आहे? हा रोप किती फुट आहे आपला? ए दगड नाही नाही, वरतून आलाय मास्तर. अजब आहे, अविश्वसनीय आहे. ह्या गोष्टी करण्यासाठी काय इच्छाशक्ती, काय पाठबळ लागत असेल महाराजांच्या मावळ्यांनाच माहिती.
पायरी मार्गाने जर बांधल्यापासून कोणी आला असेल.
हां,
मित्रांनो, गडावरील जो पायरी मार्ग मोकळा श्वास घेतोय त्याचा थरार अनुभवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे आमचे नितीन क्षीरसागर सर चॉकलेट घेतात हे,
दहा हे घेतो आणि दहा पाच मोजून घेतात ते.
मग आणि चॉकलेट मोजून घेतात ते देखील.
ब्रश आहे, फेअर लवली आहे, परत आहे, तेल पण आहे.
त्याच्यामुळे यांना तो ओळखताय तुम्ही, अमरनाथ हुले. आणि हे
वर्षाताई बागल,
बागल मॅडम.
<laughs> या बागल मॅडम, वर्षा बागल. आणि आजला वर्षा विहाराचा आनंद घेणार आहेत.
वर्षाताई बरोबर.
नमस्कार मित्रांनो, मी Santosh Hule. स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आज आपण महाराष्ट्रातील ठेवेत महाराष्ट्राच्या ठेवेतील एक अप्रतिम किल्ला हरिहरगड याला भेट देणार आहोत. तर समोर आहे हा धुक्यामध्ये हरवलेला हरिहरगड. आता हवा एवढी आहे की तुम्हाला आवाज हा व्यवस्थित येत नसेल माझा.
परंतु समोरचं जे वातावरण आहे एवढं छान आहे, सुंदर आहे की पाहण्यायोग्य आहे. आणि पावसाळी ट्रेक जर म्हणाल तर हा पहिलाच पावसाळी ट्रेक आहे, आहे की नाही. त्या समोर पूर्ण धुक्यामधलं वातावरण हे समोर आहे हर्षवाडी. त्या समोर तिथे आपण गाडी पार्किंग पार्क केली. रात्री मुक्काम ते आपण तिथे त्या ठिकाणीच केला होता. तिथपासून आपला ट्रेक चालू झाला. ट्रेक चालू केल्यानंतर आपला सुरुवातीस जे किल्ल्यावरती जाण्यासाठी तिकीट दर दिलेत, प्रत्येक व्यक्तीसाठी तीस रुपये, कॅमेरा चार्जेस शंभर रुपये. आत्ता आम्ही सकाळी चाललो तेव्हा आम्हाला तर आत्तापर्यंत कोण भेटलं नाही <laughs> तिकीट आणि कॅमेरा चार्जेस घेण्यासाठी, पण माहीत नाही घेत असतील. पाहूया काय होतंय ते. त्या समोरच्या रूटने आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. अहो, प्रत्येक किल्ल्यांवरती आवर्जून असलेली सूचना पाठांकडे आपण आवर्जून लक्ष द्यावं. जसं भरलेली पाण्याची बॉटल गडावरून नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन काय येऊ शकत नाही. तर मित्रांनो, गड किल्ले आपले स्वच्छ ठेवा. हे मा महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीवरती कचरा करत जाऊ नका. हे अशा रिकाम्या बॉटल लोक पाणी पिण्यासाठी आणतात आणि असे इतरत्र टाकून देतात, हे चुकीचं आहे. कचरा करत जाऊ नका. गड किल्ले स्वच्छ ठेवा. नाही तुम्हाला स्वच्छ ठेवता आले तर कमीत कमी कचरा करत जाऊ नका. हर्षवाडीतनं निघाल्यानंतर जो छोटा डॅम लागतो, डॅमपासून आपण जर थोडंसं वरती आलं तर एकदम चाक करणारी ही चढाई आहे. वातावरण जरी चा चांगलं जरी असेल परंतु एकदम उंबरावरची चढाई आहे. इथे मात्र आपल्याला दम लागल्याशिवाय राहत नाही. जागेवरती चढ असल्यामुळे त्रास होतो. तर चला निघूया, बाकीची मंडळी गेलीत पुढे. इथं आल्यावरती हा छोटासा कातळ टप्पा लागतोय. मला वाटतं इथे पावसाळ्यामध्ये आता सुरुवात असल्यामुळे अजून तर काही धबधबा चालू नाही आहे, हां, परंतु <laughs> याच्यानंतर हा ध धबधबा जर चालू झाला इथला, हा वॉटरफॉल पाहण्यासाठी
मग आता पावसाळा नाही, पर्यटकांची खूप गर्दी होती इथं.
हां खास असेल. तर आमचं ट्रेकिंगमधलं हरुंदरी व्यक्तिमत्व अशोक खामकर आज देखील तेवढ्याच जोशामध्ये आणि ताकदीमध्ये. चला,
एक डिग्रीच्या पायऱ्या पार करणार
झाडाला बघ ना फुलं.
हां,
समाज.
त्या वॉटरफॉलपासून पुढे आल्यावर थोडी मोकळी जागा लागते. डाव्या साईडनी गणेश कुंडाकडे जाण्यासाठी एक रस्ता आहे, तिकडे एक गणपतीचं मंदिर देखील आहे. त्या उजव्या साईडने आपण किल्ल्याकडे निघालो आता. तर आत्ता पावसाच्या रात्रभर येण्याने रस्ता थोडा निसरट आहे, चिकचिक झालेली आहे. हे आमचे ट्रेकर मंडळी पहिला टप्पून टप्पा चढून आल्यावरती आराम करायला उभी. आणि कुठल्या फुलाला मोगऱ्याचं फुल म्हणतात ते देव जाणे.
मोगऱ्याचीच ही प्रजाती आहे, त्यांच्याच भाऊबंद इकडे आले होते.
अच्छा,
हे रानटी आहे तो.
नाही मोगराच आहे.
अरे रान मोगरा आहे. मोगऱ्याचे किती प्रकार आहेत माहिती?
हां,
हा मोगरा, तो मोगरा, तो मोगरा, तो मोगरा.
अशा रम्य वातावरणामध्ये धुक्याच्या चादरीमध्ये सुंदर असा हा हरिहरगड त्याचा ट्रेक आणि आमची ट्रेक करणारी ही मंडळी.
वा वा ना.
जो सुरुवातीचे दोन टप्पे आपण आलोय चढून आता. आणि आमच्या सरांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर वातावरण एवढं प्रसन्न आहे की थकव्याचा नामो निशाण नाही आहे. भेळीचा नाश्ता, पेरू खाऊन आता पुढे निघालो आपण. या धुंद वातावरणामध्ये.
गेला तरी चालला नाही दगडावर.
हा
हो, हे कर रे, शूट कर.
चला, हे अशोकनी जो शॉर्टकट काढलाय त्या शॉर्टकटनी आपण देखील जाऊया. या थोडंसं हार्ड आहे, हा अति उत्साहीपणा करत जाऊ नका.
त्या झाडाला थोडंसं सपोर्ट द्या.
आता माझा एक हात
हा,
हे पकड, बाकी काही नाही.
झाडाला सपोर्ट द्या.
अरे वा, काय भन्नाट हवा आहे. आहे की नाही भाई? नाद नाही पण.
कुठनं रस्ता आता? इकडनं रोड नाही आहे इकडनं. चला पुन्हा खाली. चुकून आपण त्या वरती गेलो होतो तिकडे, त्या साईडनं आता सरळ जर पुढे आलं तर इथून आपल्याला हा चढणीचा मार्ग चालू होतो आणि वरती समोर आता धुक्यामुळं दिसत नसतील, तो पायरी मार्ग आहे. पण त्याच्या आधी ही उराव चढणारी चढत जाणारी चढण. बरं चला जाऊया आता वरती.
मित्रांनो, या कातळ कोरीव पायरी मार्ग व त्याची अंतिम बोगद्यातून करावी लागणारी चढाई हे सारं काही गिरिप्रेमींच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे. अठराशे अठरा सालच्या मराठेशाही बुडविणाऱ्या इंग्रजांच्या धडक कारवाईत कॅप्टन ब्रिग्ज हा इंग्रज अधिकारी हरिहरगड जिंकून घेताना याच्या कातळ कोरीव पायरी मार्ग बघून आश्चर्यचकित झाला व उद्गारला, या किल्ल्याच्या पायरी मार्गाचे वर्णन शब्दात करणे कठीणच. सुमारे दोनशे फूट सरळ व तीव्र चढाच्या या पायऱ्या अति उंच ठिकाणावर बांधलेल्या एखाद्या जिन्यासारख्या वाटतात. हा पायरी मार्ग चढताना जरा जपूनच या, परंतु वरती आल्यावर होणारा आनंद शब्दात व्यक्त करणे कठीणच.
हा आहे पायरी मार्ग. तो पायरी मार्ग सोडून आला की आपल्याला पुन्हा एक ते खोबणीतनं चालत आल्यावरती एक पायरी मार्ग लागतो इथे. आणि ह्या पायरी मार्गाला देखील अशा खोबण्या आहेत पकडण्यासाठी की ज्या पकडून आपण वरती ह्या पायरी मार्गाने चढू शकतो. मात्र भरपूर रिस्की आहे. पावसा पाण्याचं येणार असाल जपून या, स्वतःची काळजी करा आणि शक्यतो आपले हात दोन्हीही मोकळे ठेवा.
जय सियाराम.
जय श्रीराम.
आणि हात मोकळे असेल तरच खाली उतरताना चढताना त्रास होणार नाही.
हा. ब्लॉगर का तुम्ही काका?
हा हो, आपला एक छोटासा चॅनल आहे
ब्लॉगर? काय नाव चॅनलचं?
Santosh Hule.
Santosh Phule का?
Hule Hule H U L.
फुले, हो. नाही नाही, साईडला थांबा काका, जातो आम्ही.
दर्शन ना?
येतो, हा जाते. तुम्ही दमन जा.
हो हो
खूप अवघड आहे. दमन आहे, दमन आहे. नाही, इथून दमन आहे.
सावकाश रे.
हो.
तुम्ही कुठून आलात?
नांदेड म्हणतो.
Nanded.
हो. नांदेड कुठं आलं? बघायला का? Bye bye.
Bye bye bye.
या आभारी या.
अरे अजून किती देत रे?
दोघं दोघं.
बरं या या, सावकाश या. घाबरलं बरे काय? घाबरले
कशाला? नाही.
काय? निवांत या, काय टेन्शन घेऊ नका. अरे हुले हुले एच यू एल ई.
आम्ही वर चढत.
हो हो.
Subscribe sir channel.
हा हा.
मराठी आहे की हिंदी आहे सर?
मराठी मराठी.
मराठी.
हा.
कुठले सर तुम्ही?
मी तसे मंचर नारायणगाव, पुणे.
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 हा हा हा.
पुणे तिथे काय मग?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आम्हाला टाका काका ब्लॉग मध्ये.
नक्की नक्की. ये कमजोर दिल वालों का काम नहीं है. हा आहे की नाही? ज्याला उंचीचा फोबिया आहे त्यांनी अशा ठिकाणी येऊ नये. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही येताय पण येताना जपून या. भाई खतरनाक आहे. बोल ना आता,
काय म्हणू?
तुला जे वाटेल ते बोल.
नाही, मला काय म्हणतोय ना.
नाही ना म्हणता. नाव काय तुझं? कमल ना? कुठं हर्षवाडीत जायला ना? अच्छा अच्छा. माझ्याबद्दल काय मत होतं पहिलं? काय होतं?
एवढा शंभर किलोचा माणूस कसं काय?
एवढे शंभर किलोचा माणूस एवढं वरती आलं मी.
आश्चर्य वाटलं ना? हा, म्हणजे हे हे आता काय वाटतंय?
छान.
म्हणजे माणूस येऊ शकतो. हा पायरी मार्ग चढून आल्यावरती आपल्याला ह्या दादांची ओळख झाली. ह्या दादांचं नाव काय? कमल. तर यांचे विचार आपण ऐकलेच असतील आता. तर चलो आपण पुढे आता निघू.
चल निघा.
डाव्या साईडनी इकडे आल्यावरती जो आत्ता पायरी मार्ग आहे, जो शिवप्रेमींनी मोकळा मोकळा केला आहे, तो इथे कुठेतरी खाली आहे. ते समोर दिसतं इथे. तर पाहूया जाता आलं तर आपल्याला. पायरी त्या पायरी मार्गावर जाण्यासाठी पुढे आलं की ते एक पाण्याचं टाकं लागतं. पाण्याच्या टाक्याच्या समोरूनच त्या पायरी मार्गाकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि रस्ता थोडासा रिस्की आहे. बरोबर जर रोप वगैरे जर असेल तर अतिउत्तम. ते मोठे मोठे दगडी त्याच मार्गातनं काढून ठेवले वाटतं. भाई खतरनाक आहे. पहिलं किती मोठा खड्डा आहे. हां भाई एकदम खतरनाक आहे. अरे बापरे,
मला तिकडे जायचं म्हणल्यावर
ए ए मास्तर का काम नाही.
नाही भरपूर रिस्की आहे रे.
नाही नाही आपलं काम नाही. ते हरनेस वगैरे काही चालले नाही.
हरण्याचा काय संबंध इथं?
ए हा दगड फिट आहे ना इथं.
हा
तुम्ही थांबा, उठून फोटो बिटो काढा, आम्ही दोघं जण जाऊ नंतर.
तर आमचा आत्ता सध्या जो पायरी मार्ग मोकळा केलेला आहे शिवप्रेमींनी, तो पाहण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
हा खालीपर्यंत गेलेलं आहे तसं हं? ठीक आहे, तिथून पुढे सिंगल घे ना, एवढं काय ते. तिथून पुढे गरजच नाही ना, कुठेच गरज नाही.
मित्रांनो, कधी आला इकडे हा पायरी मार्ग पाहायचा जर असेल, तुमच्याकडे रोप जर असेल स्वतःचा, आणि कमीत कमी मी म्हणतो किती आपला रोप रे हा हा रोप किती आहे?
स्वतः असेल तर
हा रोप किती फुटे आपला? ए दगड
मास्टरनी वरती हे केलं काय? इथला गेला.
नाही नाही वरतून आलाय मास्तर. दगड येतात खाली. हा
रोपवे आहे का झाड व्यवस्थित?
तर येत आहे खरं, तर आला तर कमीत कमी ए आपला रोप किती, दोनशे तीनशे फूट आहे का? तीनशे फूट कमीत कमी रोप लागेल. वरती एक मोठं झाडाचं खोड आहे, त्या खोडालाच रोप बांधा आणि तिच्या साह्यानेच खाली उतरायचा प्रयत्न करा. आपण तिथपासून जेव्हा खाली उतरलो रॅपलिंग करत, रॅपलिंग खालून खाली आल्यावरती समोर आपल्याला हे अर्धवट असलेला दरवाजा, वरती महेर मेहरपीचा आकार दिसतोय. हे दोन वर चार फुटाचा दरवाजा आहे आणि याच्या आतमध्ये हे दरवाजाची कमान कोरलेलं आणि अजून देखील इथे मातीचा राडारोडा भरपूर पडलेला आहे. इथे देखील वरती जागा आहे आणि इथपासून आतमध्ये पुन्हा एक वरतून आपण जे पाहिली होती जागा, ती जागा आहे. आहे की नाही? भयानक. इथे देखील तशीच कमान मारलेली दिसते खाली. परत इथे एक जागा आत बाहेर येण्यासाठी. अजून देखील इथे राडारोडा पडलेलाच आहे. तर इथून बाहेर जाऊ आता, पायरी मार्ग एकदा पाहू आणि आपण परत वरती जाऊ. पण पाहू पाहू ते अजब आहे, अविश्वसनीय आहे. ह्या गोष्टी करण्यासाठी काय इच्छाशक्ती, काय पाठबळ लागत असेल महाराजांच्या मावळ्यांनाच माहिती.
पायरी मार्गाने जर गाडल्यापासून कोणी आला असेल आमचा
हां, आणि मला वाटतं हा पायरी मार्ग ज्या लोकांनी खोदला त्यांच्यानंतर इथे
खोदला येण्याचं धाडस.
येण्याचं धाडस हे त्या शंभर किलोच्या माणसानेच केलं असेल. हां, आणि हे फक्त तुमच्या पाठबळावरती इथपर्यंत येऊन पोचलोय.
तुम्ही असं सांगायला पाहिजे, पहिलं ग्रुप खोदल्यानंतर जो कोणी उतरला तो मीच, मी स्वतः स्वतः अशोक खामकर, तुम्ही नाही.
हां, आणि हे आमचे अशोक खामकर यांच्यामुळे एक तसं पाहिलं तर आमचं बरंचसं रॅपलिंग क्लाइम्बिंगचं अवघड ठिकाणी जाणं येणं जे होतंय ते अशोक खामकरमुळे भरपूर सहकार्य असतं. इथून पुढे काय आपल्याला जाता येणार नाही, कारण खाली रोप आपला इथपर्यंत येत नाही आहे. खाली ते समोर दिसतो ते पायरी मार्ग आहे आणि त्याच्यानंतर या साईडला देखील पायऱ्या आहेत.
इथं वर दाखव, इकडं आपण इकडं आलो बघ, झोपडी इथं वर.
हां, आणि मगाशी आपण होतो ना ते समोर दिसते ती झोपडी आहे, तिथे चहा वगैरे पिलो ते. आणि आता चला, पावसाचं वातावरण जास्त झालं आहे, रिस्क नको आहे.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही येणार असेल तर पूर्ण तयारीनेच या. हरिहरगड मुंबईपासून एकशे पन्नास किलोमीटर तर पुण्यापासून साधारण दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. निरगुडपाड्यावरून काय किंवा हर्षवाडीकडून काय, दोन्ही वाटा आपणास साधारण तासाभराच्या पायपिटीनंतर हरिहर किल्ल्यासमोरील मोकळ्या पठारावर आणून सोडतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हवा एवढी खतरनाक आहे की आपला कॅमेरा देखील आपल्या जागेवर स्थिर पकडता येत नाही. हे हवेच्या झोताबरोबर वाहत येणारे धुकं अप्रतिम आहे. ही वेडी कल्पना आजला किल्ल्यावरती देखील पाहावयास भेटली मला, की दगडावरती दगड रचून ठेवायची आणि कसल्या कम कामना किंवा नवस बोलतात देव जाणे. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पायरी मार्ग पाहून पुढे जर आलं ना की आपल्याला ही तीन पाण्याची टाकी पाहायला भेटतात. त्यांच्यामध्ये पाणी आहे पण सध्या ते पिण्यायोग्य नाही आहे, खराब झालेलं पाणी आहे. त्या टाक्यांच्या समोर आलं की ते हे हनुमंतरायाचं मंदिर पाहायला भेटतं.
आहे ना, आहे ना.
बरं, हनुमंतरायांचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्यात बॅक साईडला आपल्याला एक पाण्याचं तळं दिसतंय. मोठं बांधीव तळं आहे हे. आणि या तळ्याच्याच बाजूला एक शंकराची पिंड देखील पाहावयास मिळते. तिथे शंकराची पिंड आहे, त्याच्या बाजूस हे बांधीव तळ, पाण्याचं टाका. साईडला समोरनं जर आलं तर कातळात कोरलेली साधारणतः आपल्याला एका पाच सात पाण्याची टाकी लागतात. ती टाकी क्रॉस करून पुढे जर आलं तर इथे एक धान्य कोठार असावं अशी एक इमारत आहे, पण अजून देखील भक्कम स्थितीत उभी आहे.
आपल्याकडे खडी
परंतु इथे देखील असे काही महाभाग आहेत की त्यांनी आपल्या नावाचा उदो उदो केलेला आहे.
हे कशा आबडधोबड दगडी आहेत खडी तशी आहे.
धान्य कोठार पाहून पुढे आल्यावरती आपण येऊन पोचतो ते गडमाथ्यावरती बालेकिल्ला.
मित्रांनो, आपण जे काही करतोय ते महाराजांच्या गडकोटांसाठीच, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणाची भटकंती करताना.